सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. डॉक्टर संपदा मुंडे यांची आत्महत्या नसून हत्याच, सुषमा अंधारे. डॉक्टर संपदा मुंडे यांची आत्महत्या नसून हत्याच आहे असा आरोप सुषमा अंधारे यांनी केला आहे. चौकशीसाठी उच्च न्यायालयाने समिती गठीत करण्याची मागणी त्यांनी केली आहे. रणजितसिंह निंबाळकर भाजपमध्ये गेल्यापासून पोलिसांना हाताशी धरून त्यांनी दोनशे सत्याहत्तर तक्रार केल्याचा आरोप त्यांनी केला. भाजपात असल्यामुळेच त्यांना क्लीन चिट देण्यात येत असल्याचा आरोप सुषमा अंधारे करत आहेत. फलटण उपजिल्हा रुग्णालय शवविच्छेदन अहवाल बदलून देण्याचे रॅकेट. फलटण उपजिल्हा रुग्णालय शवविच्छेदन अहवाल बदलून देण्याचे रॅकेट आहे का? शवविच्छेदन अहवाल सोयीचा देण्यासाठी डॉक्टरांना दबाव टाकला जात होता का? दोन महिन्यांपूर्वी दीपाली पाचगणे या मुलीची आत्महत्या झाली म्हणून शवविच्छेदन अहवाल देण्यात आला होता. मात्र आमच्या मुलीची हत्या झाल्याचा आरोप तिच्या आई वडिलांनी केला आहे. तशी तक्रार त्यांनी पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. त्यामुळे फलटण उपजिल्हा रुग्णालय शवविच्छेदन अहवाल बदलून देण्याचे रॅकेट आहे का असा सवाल विचारू जाऊ लागला आहे. रणजित निंबाळकरांच्या दहशतीमुळे आमच्या मुलीने हे औषध पिले, जयश्री आगवणे. रणजित निंबाळकरांच्या दहशतीमुळेच आमच्या मुलीने औषध पिले असा आरोप दिगंबर आगवणे यांच्या पत्नी जयश्री आगवणे यांनी केला आहे. रणजित निंबाळकरांच्या दाबामुळेच पोलिसांनी आमच्या कुटुंबावर गंभीर गुन्हे दाखल केले. आम्ही केलेल्या कुठल्याच तक्रारीची दखल घेण्यात आली नाही. गेल्या तीन वर्षापासून न्याय मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत अशी माहिती फलटण येथील जयश्री दिगंबर आगवणे यांनी केली आहे. डॉक्टर युवतीच्या आत्महत्या प्रकरणी दोषींवर कारवाई करण्याची डॉक्टर असोसिएशनची मागणी. डॉक्टर संपदा मुंडे या डॉक्टर युवतीला न्याय मिळावा या मागणीसाठी फलटण डॉक्टर असोसिएशनने प्रांताधिकारी प्रियंका आंबेकर यांना निवेदन दिले आहे. तिला त्रास देण्याचा अनेक लोकांचा सहभाग प्रथमदर्शनी दिसून येत आहे. या प्रकरणाची निष्पक्षपातीपणाने चौकशी करण्यात यावी अशी मागणी डॉक्टर असोसिएशनने प्रांताधिकारी फलटण यांच्याकडे करण्यात आली आहे. संविधान संघर्ष मोर्चाचे साताऱ्यात लक्षवेधी आंदोलन. सातारा जिल्हा संविधान संघर्ष समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. सातारा जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था सातत्याने ढासळत असून प्रशासन व पोलीस यांच्या अभद्र युतीमुळे महिलांवर अत्याचार वाढले आहेत असा आरोप समितीच्या कार्यकर्त्यांनी करत जोरदार घोषणाबाजी केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी करण्यात आली. रहिमतपूर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक मतदार यादीत बोगस मतदार, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्ष जिल्हाध्यक्ष सुनील माने यांचा आरोप. मतदार प्रभाग याद्यांमध्ये आढळून आलेले बोगस मतदार, दुबार मतदार आणि वाढलेले मतदार अशा अनेक चुकीच्या नोंदी प्रशासनाने केल्या आहेत. या मनमानी सुरू असलेल्या कारभाराच्या विरोधात त्यांनी नायब तहसीलदारांना भेटून निवेदन दिले आहे. साताराजवळ प्रेम अभ्यासाच्या टेन्शनने मुलाची आत्महत्या. साताराजवळ असलेल्या मुलांच्या वसतिगृहामध्ये सतरा वर्षीय मुलाने गळफास घेऊन आत्महत्या केली. त्याच्यापेक्षा वयाने मोठ्या असलेल्या युवतीवर प्रेमाला विरोध होईल व अभ्यासाचे टेन्शन अशा आशेत चिठ्ठी तयार करून ती वडिलांना व्हॉट्सअपवर त्याने पाठवून आत्महत्या केली आहे. या घटनेमुळे आजच्या तरुणांच्या मानसिक परिस्थितीबद्दल विचार होणे गरजेचे आहे. सातारा बसस्थानक परिसरातून सुमारे सात तोळे सोन्याच्या दागिन्यांची चोरी. रविवार दिनांक सव्वीस ऑक्टोबर रोजी दुपारी साडेचार वाजण्यास सुमारास शुक्रवारपेठ रामपूर तालुका पाटण येथील एका महिलेचे सात तोळे वजनाचे दागिने सातारा बसस्थानकातून अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले. या प्रकरणी सातारा शहर पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवण्यात आली आहे. शेनोली तालुका कराड ग्रामसभेत युवकांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांमुळे खळबळ. निधीचा अपव्यय साहित्याच्या खरेदीवरून विचारला जाब. शेनोली तालुका कराड येथे सतरा ऑक्टोबरला झालेल्या विशेष ग्रामसभेत ग्रामपंचायतीतील आर्थिक व्यवहारावर युवकांनी प्रश्न उपस्थित केले आहेत. त्याचबरोबर संशयास्पद खरेदी आणि निधी अपव्ययाचे अनेक मुद्दे उघडकीस आणत ग्रामसभेत चौकशीची मागणी करण्यात आली.
ग्रामसभेत ओला कचरा बायोगॅस प्रकल्प, आपला गाव आपला विकास यासारखे विषय चर्चेत असताना माहिती अधिकाऱ्यांकडून मिळालेल्या माहितीमुळे एकच खळबळ उडाली आहे. भरधाव दुचाकी झाडावर आदळून दोन तरुण ठार. माण तालुक्यातील मलवडी येथून दहिवडीच्या दिशेने जात असताना दुचाकीवरील नियंत्रण सुटून दुचाकी रस्त्यालगत असलेल्या झाडावर आदळल्याने झालेल्या अपघातात चैतन्य दादा चव्हाण वय सव्वीस राहणार बोधे तालुका माण व आकाश सुरेश लवांगरे वय तीस राहणार राजापूर तालुका उटाव या दोन तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. Made in Satara bag, Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क पंच्याण्णव चौऱ्याण्णव चारशे पंधरा एकशे पंधरा. Lalit tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.